देवाचिया द्वारी उभा क्षणभरी Sant Dnyaneshwar maharaj अर्थ आणि भावार्थ. Sant Dnyaneshwar maharaj Mauli महाराष्ट्राच्या आध्यात्मिक अभंगातील एक अढळ आणि प्रखर ध्रुवतारा. इतक्या कमी वयात इतकी आध्यात्मिक उंची गाठणे हे फक्त अवतारी पुरुष साधू जाणे. माऊलींचा हरिपाठ उघडला की पहिले शब्द समोर येतात ते म्हणजे देवाचिया द्वारी उभा क्षणभरी. केवळ हे चार शब्द वाचताच आजूबाजूच्या प्रतापासारखा वाहणारा काळ एका क्षणात सामावून जातो आणि उरते ती पवित्र शांतता. हे शब्द सामर्थ्य उगाच लाभत नाही. ज्या दिव्यात जितके तेल आणि वातीत क्षमता असेल तितका तो प्रकाश देणार. याला जोड मिळाली ती सुरेख वाडकर यांच्या स्वरांची आणि श्रीधर फडके यांच्या संगीताची. किमान क्षणभर देवाच्या समोर हात धरून डोळे मिटून त्या वातावरणाचा अनुभव, अनुभूती ज्यांनी घेतली आहे त्यांना देवाचिया द्वारी उभा क्षणभरी या रचनेतील भाव समजणं सहज शक्य आहे. ज्यांना ही अनुभूती नाही त्यांना आवर्जून सांगेल की एकदा तरी ही अनुभूती घ्या. असो, भाव माहीत असला तरी भावार्थ माहीत असेलच असे नाही. त्यामुळे अत्यंत लोकप्रिय अशा अभंगाचा भावार्थ या व्हिडिओमध्ये देत आहे. देवाचिया द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीववेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. देव भावाचा भक्तीचा भुकेला असतो आणि भक्तीला कुठले परिणाम नाही, त्यामुळे त्याची मोजदाद होऊ शकत नाही. भक्ती एकतर असते किंवा नसते, येथे अर्धवट भाव कमी येत नाही. जो संपूर्ण भक्त आहे त्याला एक क्षण देखील पुरे असतो. त्या देवाशी परमेश्वराशी संवाद साधण्यासाठी, त्याचे स्मरण करण्यासाठी म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी. जो फक्त एक क्षण पूर्ण भक्तिभावाने देवाच्या द्वारी उभा राहिला त्याने मुक्तिचारी साधियेला, त्याला चारही मुक्ती हव्या होतात. आठ एकच तो क्षण मनुष्याने संपूर्णपणे स्वतःला देवाच्या स्वाधीन केले पाहिजे, समर्पित केले पाहिजे. अशा माणसाला चारही मुक्ती म्हणजेच सायुज्य, सालोक्य, सारूप्य, सामीप्य अर्थात मोक्षप्राप्ती होते. एका अर्थी पाहायला गेलं तर Mauli आपल्याला सांगतात, किमान काही क्षण तरी देवासमोर नतमस्तक व्हा. पंढरपूर येथील vitthal मंदिराच्या गाभाऱ्याला चार खांब आहेत असे म्हणतात. ही चार खांब चार मुक्तीची द्योतक आहेत आणि जो कोणी या गाभाऱ्यात येईल म्हणजेच या चार खांबाच्या मध्ये येईल त्याला चारही मुक्ती प्राप्त होतात. पुढच्या पंक्तीत Mauli म्हणतात, हरिमुखे म्हणा. एकदा नव्हे दोनदा सर्वसामान्य लोकांना Mauli कळकळीने म्हणतात, मुखी देवाचे नाव असू द्या, मुखी सतत देवाचे नाव असू द्या, पुण्याची गणना करू नका.
पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना करायची नसते, केवळ परमेश्वराचे नाव द्यायचे असते. अध्यात्मात मोक्षप्राप्ती हवी असेल तर मुळात माणसाने कोणत्याही आसक्तीला बळी पडू नये. या पंक्तीचा आणखी एक अर्थ असाही निघू शकतो की जर तुमच्या मुखी कायम परमेश्वराचे नाम असेल तर तुम्ही कमावलेल्या पुण्याची गणना देखील. पुढच्या पंक्तीत Mauli सर्वसामान्य माणसाला उपदेश करतात, असोनी संसारी जीवयोग करी. म्हणजेच तुम्ही संसारी आहात म्हणजे तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होणार नाही असे मुळीच नाही. पण यासाठी एक गोष्ट करणे गरजेचे आहे, ती म्हणजे जीवयोग करी. मुखावर हरिनाम घेणे वेगाने होऊ दे. आपल्याला अनेक संतांबद्दल माहिती आहे की ते आपला उद्योगधंदा करत असताना सतत नामाचा जप करीत. Mauli म्हणतात, सर्वसामान्य माणूस ज्याला वेदशास्त्र माहीत नाही त्याने फक्त कायम नामस्मरण केल्याने सुद्धा वेदशास्त्रे उभारी बाह्य सदा अशा थकलेल्या कायम नामस्मरण करणारी संसारी माणसाला देखील वेदशास्त्रे दंडवत करतात, मान मानतात. थोडक्यात सामान्य संसारी मोक्षप्राप्तीसाठी नामस्मरण गरजेचे आहे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. शेवटच्या पंक्तीत ज्ञानेश्वर Mauli इतिहासाचा दाखल देत की महर्षी व्यासरचित महाभारत पांडव ज्यांना adhyatm, योग किंवा वैराग्याशी फारसा संबंध नव्हता त्यांच्या घरी स्वयं परमेश्वर श्रीकृष्ण देखील गेले. याचे मुख्य कारण असे की सगळ्या पांडवांची श्रीकृष्णावर भक्ती होती. त्यामुळे पांडवांनी द्रौपदी यांनी जेव्हा जेव्हा श्रीकृष्णाचे नामस्मरण केले, भगवान तेव्हा तेव्हा त्यांच्या मदतीला धावले. मग ते हस्तिनापूर असो की वन असो की इंद्रप्रस्थ असो, द्वारकेचा राणा पांडवा घरी. थोडक्यात माणसाच्या मनात परमेश्वराचे नाव असेल, भक्ती असेल तर देवसुद्धा भक्ताच्या घरी येतो. भक्त पुंडलिकाची गोष्ट देखील प्रसिद्ध आहे. हा होता देवाच्या द्वारी उभा क्षणभरी या अभंगाचा भावार्थ. आपल्या संतांचे विचार इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.